परस्पर संमतीने घटस्फोट ही घटस्फोट घेण्याची सर्वात जलद प्रक्रिया मानली जाते. परस्पर संमतीने घटस्फोट घ्यायचा असेल तर पती पत्नीने किमान 1 वर्ष वेगळे राहणे आवश्यक आहे. दोन्ही जोडीदारांचे घटस्फोट घेण्यासाठी एकमत असेल तर परस्पर संमतीने घटस्फोट घेऊ शकता. परस्पर संमतीने घटस्फोट घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात असणे गरजेचं आहे, जसे की जोडीदारास मुले असल्यास त्या मुलांची कस्टडी कोणी घेणार, त्यांची जबाबदारी कोणी घेणार याची चर्चा करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे लग्नात आलेल्या वस्तू असेल, स्त्रीधन असेल ते एक्सचेंज करणं, समजा काही जॉईंट अकाउंट असतील, जॉईंट प्रॉपर्टी असेल तर त्यांची निवारण करणं हे महत्त्वाचं ठरते. तसेच पत्नीला देण्यात येणारी पोटगी ही एकरकमी द्यायची की कशी द्यायची याबाबत निर्णय होणे गरजेचं आहे. या सर्व बाबींचा योग्य ती चर्चा करून निर्णय घेणे आणि या सर्व गोष्टी याचिका दाखल करताना त्यामध्ये नमूद करणे आवश्यक आहे. प्रथम मोशन याचिका न्यायालयात दाखल झाल्यानंतर दोन्ही जोडीदारांचे असे विधान पाहिजे की ते परस्पर मतभेदांमुळे एकत्र राहू शकत नाही आणि न्यायालयाने त्यांना घटस्फोट मंजूर केला पाहिजे. दोन्ही प्रक्रियेमध्ये 6 महिन्याचं अंतर दिलं जातं, हे याकरता की दोन्ही जोडीदारांना पुनर्विचार करण्यासाठी आणि एकत्र येण्यासाठी न्यायालयाकडनं वेळ दिला जातो. न्यायालयाकडनं दिलेला हा 6 महिन्याचा कालावधी वगळता सुद्धा येऊ शकतो. जर समजा पती किंवा पत्नी फार वर्षापासून एकमेकांपासून वेगळे राहत असेल किंवा घटस्फोटाची याचिका दाखल करताना योग्य ते कारण दिले असेल तर अशा वेळेस हा 6 महिन्याचा कालावधी न्यायालय सर्व परिस्थितीचा विचार करून वगळू शकतं. घटस्फोटाची याचिका 18 महिन्याच्या कालावधीमध्ये मागे न घेतल्यास न्यायालय परस्पर संमतीने घटस्फोट मंजूर करून योग्य तो हुकूम देईल. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.